पशुपालक शेतकऱ्यांचे पोलीस स्टेशन समोर डफडे बजाव आंदोलन. जनावरे चोरणाऱ्या टोळीला तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी केले आंदोलन. लोणार तालुक्यातील बीबी पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या गावांमधून शेकडो जनावरांची चोरी करण्यात आली आहे. यातील एकही आरोपी अजून पोलिसांच्या हाती लागला नसल्याने पशुपालक शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे आणि त्यामुळे संतप्त झालेल्या या पशुपालक शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशन गाठत पोलीस स्टेशन समोर डफडे बजाव आंदोलन केले. शेतकऱ्यांचा रोष पाहता उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांनी भेट देत शेतकऱ्यांची समजूत काढून आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याचे आश्वासन दिले. मात्र येत्या तीन दिवसात आरोपी अटक न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा या संपूर्ण शेतकऱ्यांनी दिला आहे.
तसं तुम्ही छळा लावून द्या. जर चोवीस तासात जर येणार छळा लावून नाही दिला तर तुमच्या जो जितक्या जो जनावर आहे तितक्यानं जनावर आणायचे, इथे येऊन बांधायचे.
आता आम्ही शेतकरीचा आपल्या तरी सगळं सगळं समज सगळ्या भावना समजू शकतो, कारण आम्ही लहान असताना आमचे आजोबा रात्री तीन तीन वाजता उठून त्या बैलाला पाणी.
आज रोजी पोलीस स्टेशन बीबी येथे परिसरातील गावातील बरेच नागरिक त्यांचे गोधन चोरीला जात असल्याबाबत तक्रार घेऊन आलेले होते. त्यांना आपण लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि आजपासनं जिथे जिथे अशा प्रकारचं गोधन चोरीला जात आहे अशा ठिकाणी आपण डायरी ठेवून रात्रीचे आपले पोलीस अंमलदार तिथे वेळोवेळी चेक करणार आहेत. आणि मी आपणा सर्वांना याद्वारे आवाहन करतो की आपण सुद्धा पोलिसांना सहकार्य करावे आणि या वाढत्या गोधनाच्या चोरीला आळा कुठे बसता येईल. आणि शंभर टक्के आपण खात्री देतो की आता गेल्या येत्या आठ ते दहा दिवसामध्ये अशा प्रकारच्या जे काही गोधन चोरीला गेला असेल त्यामध्ये आपण वेगवेगळे पथक तयार करून एल सी बीच्या माध्यमातून आणि स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून या चोरीला आळा घालू आणि नक्की हे गोधन परत करण्यात यशस्वी होऊ अशी मला खात्री आहे. नमस्कार.
सर, बीबी पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं इथल्या शेतकऱ्यांनी आणि डफडं वाजून आंदोलन केलंय, निषेध केलाय बीबी पोलिसांचा, काय सांगाल तुम्ही?
नक्कीच आपण आपल्या जे काही बीबी पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्या कामामध्ये सुधारणा होईल आणि निश्चितच आपण इफेक्टिव्ह अशी कारवाई करू.